काँग्रेसचे नेते माजी खासदार हुसेन दलवाई यांना नाशिक पोलिसांनी आणले गंगापूर पोलीस ठाण्यात. हुसेन दलवाई यांची नाशिक पोलिसांकडून चौकशी सुरू.
असं आहे, मला इथे कसल्याही प्रकारचा संघर्ष करायला आलेलो नाही. इथे जे काय घडलं ते अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्रातलं वातावरण खराब करण्याचं जे चाललेलं आहे हे काय चांगली गोष्ट नाही. हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा गोळवलकरांचा सावरकरांचा महाराष्ट्र नाही. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना बरोबर घेतलेलं होतं. माझ्या पूर्वजांना औरंगजेबाने बरोबर नाही घेतलं, शिवाजी महाराजांनी घेतलं. त्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांचं राज्य जे निर्माण केलं ती परंपरा अजूनपर्यंत चालत आहे. ती कुठेतरी तोडण्याचं काम चाललेलं आहे, हे मला मान्य नाही. असं आहे, दर्गा ही काय कालची नव्हती, ती तीनशे साडेतीनशे वर्षाची दर्गा. त्या संबंधामध्ये इतका वादंग निर्माण करणं आणि ती तोडून टाकणं, आणि त्या संबंधामध्ये इथल्या आमदार ज्या बाई आहेत त्या सातत्यानं असं म्हणतात की जिथे जिथे थडगी आहेत या देशामध्ये सुफी जे परंपरा जी आहे ती हिंदू मुसलमानांना बरोबर घेऊन जाणारी परंपरा आहे. त्या परंपरेतले लोकांच्या ज्या दर्गा आहेत त्याला थडगं म्हणणं हे एका अर्थाने अपमान आहे. बरं, थडगं म्हणता आणि ते त्या थडग्यांवर आम्ही ते थडगे नाहीसे करून तिथे आम्ही मारुतींची मंदिरं बांधणार आहोत, याचा अर्थ इथे मुद्दाम होऊन एक वातावरण निर्माण करण्याचं चाललेलं आहे, हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून जे अशा रीतीचं वातावरण करतात त्यांना पोलिसांनी खरं म्हणजे पकडलं पाहिजे, त्यांना आत केलं पाहिजे. म्हणजे इथे जे इथली व्यवस्था बिघडवण्याचं काम करतात, इथल्या संविधानाच संविधानाला आव्हान देतात, इथल्या परंपरेला आव्हान देतात, इथल्या संस्कृतीला आव्हान देतात, त्यांना सर्व सूट, त्यांना काही करण्याचं हे. आणि आमच्यासारखे लोक, मी तिथे जाणार होतो, मी संघर्ष करण्यासाठी जाणार नव्हतो. मी त्यांना म्हणालो फक्त दहा लोक लोकांना घेऊन जाईन, मी कार्यकर्त्यांना म्हणालो सगळ्यांना घेऊन जाणार नाही. दहाचे मी पाच पण केले. मला तिथे जाऊन नेमकी काय परिस्थिती ते बघायची होती. आणि मी स्वतः फार धार्मिक माणूस नाही आहे, परंतु मी या सुफींना फार मानणारा माणूस आहे, कारण सुफी लोकांच्यामुळेच मी मुसलमान झालेलो आहे. आणि सुफींनी कधीही हिंदू मुसलमान असा प्रश्न केलेला नाही. त्यांच्या प्रवचनाला हिंदूही असायचे, मुसलमानही असायचे. त्यांना त्यांच्या दर्गांवर आजही अनेक हिंदू त्यांना मानणारे आहेत. जसे अनेक मुसलमान अनेक मंदिराला मानतात तसे तेही मानणारे आहेत. नाही, न्यायालयाने निकाल देण्याच्या अगोदरच झालेला आहे.
हे लक्षात घ्या. न्याय सुप्रीम कोर्टामध्ये हे केस असताना पंधरा तारखेला रात्रीच हे सगळं करण्याचं काहीच गरज नव्हती. सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येतो तोही पाहिला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने रिफर बॅक केलेलं होतं. जे प्रकरण कोर्टात मध्ये आहे त्या प्रकरणाच्या संबंधामधले इतक्या घाई गर्दीने हे सगळं करण्याचं काय कारण आहे? त्याच्या आधी मला वाटतं फेब्रुवारी महिन्यात किंवा मार्चच्या सुरुवातीला तिथे असलेलं अनधिकृत जे बांधकाम होतं ते मुसलमानांनी तोडलं स्वतःहून. जेव्हा सांगण्यात आलं ते तोडलं, वाद नव्हता. वा-, वादाचा मुद्दा तो दर्गा शरीफ होता आणि हा दर्गा शरीफ आजचा नव्हता. तो दर्गा शरीफ जो होता तो गेले तीनशे साडेतीनशे वर्षाचा होता. आणि ह्या, या मा-, माझ्यासारखा फार धर्मावर विश-, धर्मा, धर्मवादी नसताना सुद्धा मला सुद्धा वाईट वाटलं, कारण मी ही संत परंपरा आणि सुफी परंपरा मानणारा प-, मानणाऱ्यापैकी आहे, ती तुम्ही तोडू नका एवढंच माझं म्हणणं आहे. आता सुप्रीम कोर्टाने या संबंधामध्ये कोर्टामध्ये केस असताना घाई गर्दीने हे का केलं गेलं आणि ह्या तऱ्हेनं वा-, वाद निर्माण करण्याचं कुणी क-, काम केलं? वाद निर्माण करण्याचं काम इथे एक, एका बाजूला मंत्री येतात काही बोलतात, इथे आमदार काही बोलतात आणि त्या संबंधामध्ये पोलीस गप्प राहतात. म्हणजे जे वाद निर्माण करतात, जे इथे वातावरण खराब करण्याचं काम करतात, इथे दंगलीचं वातावरण निर्माण करण्याचं जे काम करतात त्यांच्या संबंधामध्ये पोलीस काय करत नाहीत आणि इथलं होम डिपार्टमेंट काय करत नाही. उलट जे, जे चांगलं चाललेलं आहे त्याच्यात हे करतात. आता त्याच्यामध्ये हे सगळं घडत असताना काही लोकांनी दगडबाजी दगड मारले असतील, काय केले असतील, त्याचाही मी निषेध करतो, कारण मी गांधींच्या मार्गाने जाणारा आहे. होणारा आपल्यावर होणारा अन्यायाच्या संबंधामध्ये तुम्ही गांधींच्या मार्गानेच त्याला विरोध केला पाहिजे. तुम्ही काळ्या फिती लावा आणि सत्याग्रहाला बसा ना. इथले आमदारच अपराधी अपराधी आहे, हे मराठी माणसाला पटेल का? हे लक्षात घ्या तुम्ही. त्या अपराधी जे जे आहेत त्यांना पकडा, मग ते मुसलमान असू देत, हिंदू असू देत. मला एक तर हिंसा मान्य नाही आणि हिंसा हिंसेला प्रवृत्त करण्याची जी प्रवृत्ती आहे तीही मान्य नाही. तो एखाद्या माणसाने या पद्धतीने बात बोलणं हेच मुळे या देशाच्या विरोधातलं आहे आणि म्हणून त्यांना, त्यांना त्याच्या संबंधामध्ये पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी या संबंधात कुणाला घाबरण्याचं काम नाही.
मनपाने केलेल्या सातपीर दर्गावर कारवाई प्रकरणी हुसेन दलवाई आले होते नाशिकमध्ये. कारवाई केलेल्या दर्ग्याची पाहणी करत असताना हुसेन दलवाई यांना नाशिक पोलिसांनी घेतलं ताब्यात. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.